नमस्कार मंडळी, पुस्तक आणि बरंच काही आपल्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आतापर्यंत वपुर्झा या पुस्तकाचं आपण वाचन करत होतो आणि त्याच्यात त्या पुस्तकामधले बऱ्यापैकी मी पॅराग्राफ जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आता सध्या माझं वाचन सुरू आहे न पाठवलेलं पत्र या पुस्तकाचं. तर मला तुमच्यासोबत या पुस्तकामधलं पान नंबर बहात्तर आणि त्र्याहत्तर शेअर करावंसं वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ आवर्जून बनवला. तर या पुस्तकाचे अतिशय फेमस पुस्तक आहे न पाठवलेलं पत्र, लेखक आहेत महात्रया रा. आणि तुम्हाला जर वाचनाची खरंच खूप आवड असेल तर तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन मागवू शकता. की अतिशय छान आणि सुंदर हे पुस्तक आहे. वपुर्झा या पुस्तकात आपण बघितलं होतं की किती छान छोटे छोटे असे पॅरा आहेत आणि ते आपल्या जीवनाशी रिलेटेड आहेत. तसेच त्याच प्रकारचं हे पुस्तक आहे. तर सुरू करते. तुमची कार्यशक्ती वाढवा, तुमची कार्यक्षमता वाढवा, तीच तर प्रगती. तुमची कार्यशक्ती वाढवा, तुमची कार्यक्षमता वाढवा, तीच तर प्रगती. आम्ही नेहमी ह्याच पद्धतीनं विचार करत आलो आहोत, त्यामुळे हे ह्याच पद्धतीनं केलं पाहिजे असा विचार करणं सोडून द्या. परंपरेमुळे होणाऱ्या पक्षाघाताला बळी पडू नका. बर्फावर काहीच उगवत नाही. आपण आपलं मन गोठू दिलं तर कल्पना अंकुरणारच नाही. मागे ओढणारी प्रतिगामी विचारसरणी सोडून द्या आणि पुढे नेणारी प्रागतिक विचारसरणी अनुसरा. अगदी उपग्रहाच्या उभारणीपासून ते मुलांच्या संगोपनापर्यंत कोणत्याही मानवी उपक्रमात अंतिम परिपूर्णता अप्राप्यच आहे. नेहमीच सुधारणेसाठी उद्दंड वाव असतो. यशस्वी लोकांना हे माहीत असतं, त्यामुळेच ते कधी विचारत नाहीत अजून चांगलं करता येईल का. त्यांना माहीत असतं की ते अधिक चांगलं काम करू शकतात. त्यामुळे ते प्रश्न विचारतात, मी कशा रीतीनं जास्त चांगलं करू शकतो. माणसाची जिथे जाण्याची इच्छा असते त्या ठिकाणाच्या ते अधीन असतो. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामात सुधारणा आणि उच्च दर्जा यांचा ध्यास घ्या. ते अधिक चांगलं करता येईल असा विश्वास बाळगा. काहीतरी करता येईल असा विश्वास बाळगला तरच मनाला ते करण्याचा मार्ग मिळवण्यासाठी चालना मिळते. जेव्हा एखादी गोष्ट अशक्य आहे अशी मनाची धारणा असते तेव्हा मन ते अशक्य असल्याचं साबित करायला प्रवृत्त होतं. पण जेव्हा तुम्ही खरोखरच विश्वास बाळगता की काहीतरी करण्याजोगं आहे तेव्हा मन ते साध्य करण्याचा मार्ग शोधण्यासाठी तुम्हाला मदत करतं. मनाला आपण अनुमती दिली तरच ते मार्ग शोधेल. आपल्यापैकी कित्येक जण आपल्या आकांक्षांना आपणच फटके मारून पराभव करतात, कारण आपण आपल्याला काय शक्य नाही ह्यावरच लक्ष केंद्रित करतो. लक्ष केंद्रित केलं पाहिजे ते आपण का आणि कसं साध्य करू शकतो ह्यावरच. कामापासून घरापर्यंत आणि अगदी एखाद्या समुदायाच्या सुधारणेपर्यंत प्रत्येक बाबतीत यशाचा मूलमंत्र आहे तो म्हणजे तुम्ही जे काही करत असाल ते अधिक चांगलं करा. तुमच्या कामाचा दर्जा वाढवा आणि जे तुम्ही करत असाल ते अधिक प्रमाणात करा. तुमच्या कामाची संख्यात्मकता वाढवा. गुणात्मक इयत्ता वाढवणं आणि त्याचबरोबर संख्यात्मक वाढ साधणं ह्याचंच नाव प्रगती.
स्वतःला कायम बजावत राहा की तुम्ही समजता त्यापेक्षा तुम्ही अधिक चांगले आहात. त्यामुळे तुम्ही आता ज्या रीतीनं काम करत असाल त्याच्याही पेक्षा चांगल्या रीतीनं ते कराल. त्याचबरोबर स्वतःला याचीही आठवण करून द्या की तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं तुम्ही साध्य करत नाही आहात. त्यायोगे तुम्ही प्रत्येक बाबतीत सध्याच्यापेक्षा जास्त साधू लागता. कार्यक्षमता म्हणजे आपण जे करत आहोत ते अधिक चांगलं करण्याची शक्ती. कार्यशक्ती म्हणजे आपण जे करत आहोत ते अधिक प्रमाणात करण्याची शक्ती. तुमची कार्यक्षमता वाढवा, तुमची कार्यशक्ती वाढवा, त्यालाच प्रगती असं नाव आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुम्हीही वाचत राहा न पाठवलेलं पत्र.